नमस्कार. आज बागेमध्ये काय काय भाजी मिळते ते आपण पाहूया. हा घेवड्याचा वेल आहे आणि हा गावरान घेवडा आहे. हा घेवड्याच्या शेंगाचा वेल गेल्या वर्षीचाच आहे, तरीसुद्धा याला अजूनही शेंगा लागलेल्या आहेत. आत्तापर्यंत घेवड्याच्या शेंगा बऱ्याच वेळा काढून झालेल्या आहेत आणि अजूनसुद्धा या वेलाला असे घोसच्या घोस शेंगांचे लागलेले आहेत. आता आपण या शेंगा काढून घेऊया. टेरेसवर सुद्धा हा वेल पसरलेला आहे. हा पहा, टेरेसवर गेलेला वेल आहे आणि टेरेसवर सुद्धा शेंगांचे घोसच्या घोस लागलेले आहेत. हिवाळ्यामध्ये या वेलाला पूर्णपणे मावा पडलेला होता, अजूनही मावा आहे थोडासा. या शेंगा वाकड्या तिकडे झालेल्या आहेत. मावा जरी पडला आणि या शेंगा आपण काढून घेतल्या, पाण्यामध्ये स्वच्छ धुतल्या तरी काही हरकत नाही. या गावरान घेवड्याच्या शेंगा आहेत, अतिशय चवदार शेंगा आहेत. आपल्या बागेतील शेंगांची चव ही वेगळीच असते. आणि या वेलाला मी फक्त शेणखत आणि कंपोस्ट खतच घालते, रासायनिक खत कोणतेही वापरत नाही. एका भाजीपुरत्या आरामशीर या शेंगा निघालेल्या आहेत. आता थोडी पालकाची सुद्धा पाने मी डाळीमध्ये टाकण्यासाठी काढून घेणार आहे. पालकाची पाने खोडूनच घेणार आहे. भाजीसाठी जो पालक आणलेला होता त्याच्या मुळ्या मी या जमिनीत लावलेल्या आहेत आणि त्याला एवढी पानं आलेली आहेत. पाने खोडून घेतली की पुन्हा त्या रोपांना नवीन पाने येतात आणि पुन्हा 8-10 दिवसामध्ये आपल्याला भाजीसाठी पालक मिळतो. म्हणून मी पालक काढताना कधीही मुळासहित उपटत नाही, तर त्याची पानेच खुडून घेते. पहा किती हिरवीगार आणि ताजी रसरशीत ही पाने आहेत. डाळीमध्ये टाकली की वरण अतिशय चवदार लागतं. अशा प्रकारे घरच्या घरी सेंद्रिय पालकसुद्धा आपल्याला मिळतो. हा भाजीसाठी आणलेल्या पालकाची मुळं लावलेली आहेत. दुसरासुद्धा पालक मी लावलेला आहे, बियांपासून सुद्धा त्याची लागवड केलेली आहे. पहा, हा जो पालक आहे तो मी बियांपासून लावलेला आहे. हे गावरान टोमॅटो आहेत. भाजीसाठी आणि वरणासाठी 5-6 टोमॅटो मी काढून घेणार आहे.
दररोज जेवढ्या भाज्या लागतात तेवढ्याच मी ताज्या ताज्या काढून घेत असते, कारण ताज्या भाज्यांची चव ही चांगली लागते, म्हणून मी जास्त भाज्या काढत नाही. माझ्या बागेमध्ये ही गावरान मेथीसुद्धा लावलेली आहे. या मेथीची भाजी मी 5-6 वेळा खुडून घेतली. या भाजीला, या रोपाला कशा शेंगा आलेल्या आहेत पहा. आणि या शेंगामध्येच मेथ्या असतात, जे आपण बी म्हणून पेरतो त्या मेथ्या या शेंगामध्ये आलेल्या असतात. भेंडीसुद्धा लागायला लागलेली आहे. बऱ्याच रोपांना आता फुले आलेली आहेत आणि अजून 3-4 वेळा तरी ही मेथीची भाजी मला आरामशीर मिळेल. तोपर्यंत भेंडीसुद्धा नक्कीच येईल. कांदेसुद्धा चांगले वाढलेले आहेत आणि या कांद्याच्या रोपांना मध्यभागी अशा प्रकारचे नळे आलेले आहेत. या नळ्यांना फूल येते आणि या फुलामध्ये बी तयार होते आणि हेच बी आपण पुन्हा बागेमध्ये लावले की त्याला कांदे येतात. भाजीसाठी पातीचे जे कांदे आणले होते तेच मी बागेमध्ये लावलेले आहेत. या रोपांना बऱ्याच वेळा जी पात आली होती ती मी खुडून घेतलेली आहे. आज जेवताना तोंडी लावण्यासाठी थोडीशी पात मी खुडून घेत आहे. नेहमी पात खुडून घ्यायची म्हणजे आणखीन नवीन नवीन पात या रोपांना येते. हा लसूण लावलेला आहे आणि हा गावरान लसूण आहे. भाजीला बऱ्याच वेळा लसणाची फोडणी देण्याऐवजी मी पातीचीच फोडणी देते आणि हा गावरान लसूण असल्यामुळं 2-4 जरी पानं भाजीमध्ये टाकली तरी भाजीला स्वाद चांगला येतो. आता लसूण पण महाग झालेला आहे, त्यामुळे लसणाऐवजी मी पातीचाच वापर जास्त करते. अशा प्रकारे बागेमध्ये आज एवढा भाजीपाला मिळाला. धन्यवाद.